आपल्या कडेपटाला लागला जातो. तर हा बघा माझ्या समोर आहे, सोबत आहे झेंडा, हा आता लागणार आहे. मित्रांनो फायनली आपण मसाला टाकलेला आहे, कसा लाल कलर आलेला आहे चिकन आणि मटन. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय बडेल आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला अलिबागचा कोली हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो सर्वांना प्रथमतः शुभ सकाळ. आणि आज जे आमची पाटील परिवार त्यांची ट्रिप चालली जेजुरीला, तर तब्बल 3 वर्षानंतर चाललंय. तर आपल्याला आज व्हिडिओमध्ये खूप एन्जॉय करताना धमाल, पुन्हा रेसिपी, अजून पुन्हा जेजुरीचं दर्शन हे बघायला भेटेल. बरेच तीर्थ आहेत, म्हणजे महड आहे, एकविरेला जायचं आहे आणि पुन्हा तिरुपती बालाजीला जायचं आहे, म्हणजे प्रति तिरुपती बालाजीला जायचं आहे. तर सर्व फॅमिली आहे माझी पाठी. तर त्याच्या अगोदर मित्रांनो चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला आता प्रवास दाखवू. सध्या तरी महडला पोहोचलेलो आहे. सकाळी काय चालू करता आलं नाही कारण तो काही कारणास्तव, कारण थोडा अंधार होता. तर आता महडला पोहोचलोय, सकाळच्या 8 वाजलेत. तर बघूया आता महडला जातोय, दर्शन घेतोय, नंतर भेटू नाश्त्याला. आपली सगळी फॅमिली आहे, हे बघा समोर बघू शकता त्या टोकापर्यंत इकडे जवळपास 60 ते 70 जण आपण आहोत. तर चला हा मित्रांनो मंदिराजवळ पोहोचलोय. समोर बघू शकता वरदविनायकाचं मंदिर आहे. तर आज गर्दी आहे मंगळवार असल्या कारणाने. बघूया जर कॅमेरा फोन जर अलाउड करून दिला तर आपण काढण्याचा प्रयत्न करू, दिसत तर नाही तर बघू. चला लागले खूप लाईन. आपले सगळे फॅमिली, आमचे बंधू का इकडे. गणपती बाप्पा मोरया. हा तर मित्रांनो फायनली वरदविनायकाचे दर्शन मस्त झालं आणि आता सर्व आले ते म्हणजे गाडी जवळ आमच्या आणि भाकरी खायला बसलेत. तर भाकरीसोबत आपण काय आणलं ते बघूया, विचारूया त्यांना. शक्यतो भाजीच असेल पण विचारूया. बरीच जण सर्वजण बसलीत. हे बघा सर्व गँग आहे. यदू काय आणलंस? यदू भाकरीसोबत काय आणलास?
भाज्या खावाला आलाय तो, तो भाज्या खावाला आलाय. इकडं काय भाजी, इकडं काय जेवायला काय?
भाजी, मटार भाजी, चटणी बघा.
कसली आहे?
ओरिजिनल चटणी आहे.
ओजीवाली.
हा, भजीवाले नाही.
नाही, ओजीवाली.
भजीवाली.
हा. इकडं काय ही भाकरी काहीतरी वेगळी वाटतंय.
नंबर 1.
हा, चपाती आहे.
मेथीचा पराठा आहे.
पराठा. इकडं मटन आहे, मटन मटन आहे, मटन. तुकडी तुकडी. आजी पण आलंय. का आणलास? इकडं काय 100%. इकडं पण घासपूसच आहे.
4 वाजता पूजा.
अजून काय इकडं?
रविवारी मटन.
तर मित्रांनो, फायनली आपली भाकरी खाऊन झालेली आहे आणि चाललोय आता ते म्हणजे एकविरेला. तर आता तिथे गेल्यानंतर एकविरा आई माऊलीचं दर्शन घेऊ आणि तुम्हाला पण दाखवण्याचा प्रयत्न करू. तर चला एकविरेला माझ्यासोबत. फायनल पोचलो म्हणजे आई माऊलीच्या दरबारी. समोर बघू शकता पालखी येते. माते की जय. अर्ध्या तासानंतर पोहोचलो ते म्हणजे आई माऊलीच्या दरबारी. बघा समोर बघू शकता आई माऊलीचा उदो उदो. आज गर्दी आहे, मंगळवार असल्या कारणाने आज खूप गर्दी आहे. तर बघा एकविरा माते की जय. समोर भाऊ बघू शकता. नाव कुठलं आहे? आई माऊलीचा लाईव्ह दर्शन.
प्रथमेशच्या मुलाचे केस कापायचे होते, म्हणजे माझ्या भाच्याचे. तर त्यासाठी आम्ही काय दर्शन घेतलं नाही, कारण वेळ झाला असता, आपल्याला जेजुरीला पण जायचं होतं. तर आम्ही इथनंच मुखदर्शन घेतला आणि केस कापायला गेलो.
आपला दर्शन नाही झाला, पण हे बघा स्क्रीनवर आईचं दर्शन देतोय तुम्हाला. चला आता जाऊ ते म्हणजे जेजुरीला. आता जातोय खाली. तर मित्रांनो, फायनली जेजुरी नगरीमध्ये प्रवेश केलेला आहे. आता बसमधून सामान वगैरे उतरला आहे आणि आता चाललोय ते म्हणजे उद्यासाठी गोंधळासाठी लागणारा मानासाठी बोकड आणायला. तर बोकड कशा प्रकारे चॉईस केला जातो ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि उद्या आपल्याला पाहायला मिळणार आहे ते म्हणजे मान कसा दिला जातो, गोंधळ कसा घातला जातो, जागरण कसा घातला जातो आणि जे जेजुरी गडावर जी विधी केली जाते ती पण बघायला मिळणार आहे. तर चला आता बोकड आणून घेतोय. एक बोकड आणण्यासाठी गर्दी बघा, सगळे पाटील कुटुंबीय चाललेत बोकड बघण्यासाठी. काका काय किती किलोचा असेल?
काय बोकड घेऊन येतो 15 किलोचा बघायचा, 10-15 किलो.
हां, आणि कोंबड्या वगैरे आणल्यात काय?
कोंबड्या 9 आणल्यात.
हां, तर बघा किती सर्वजण <laughs> बोकड बघायला चाललेत. मी पण चाललोय. तिकडे पण आहेत अर्धी. रुपये मानाचा बोकड.
उद्या मानाचा कोंबडा, मानाचा बाकरा बघायला जायचं बघा.
हां, उद्या किती वाजता जाणार आहे गडावर आपण?
त्यासाठी सगळी त्या गडावर 9-10 वाजेपर्यंत आम्ही पोचू.
हां,
सगळी तयारी होऊन आमची.
ओके, चला बोकड बघूया आता.
हां.
काकांचा तुळजाभवानी शॉप, मटन शॉप. आता ते घेऊन चाललेत गोडाऊनमध्ये. आता याच्यात बोकड चॉईस करणार आहे. बोकड चॉईस करायला जवळपास 15 ते 20 जण आलीत.
बोकडाचा जरासं ते साईज.
बकरी
बकरा चॉईस हे बघा, याच्यातनं आपल्याला एक चॉईस करायचा आहे. इकडं बहुतेक घाबरले सगळेजण.
हे बघा, हा आहे तुमच्या मापात.
हे बघा
मी आता आले आलेच हे केला नाही डायरेक्ट. त्याला कली आहे का बघू दे. नाही, कलीवाला नाही.
नाही, कलीवाला नाही येत.
अच्छा,
हा आहे तुमच्या मापात बघा.
किती कलर याचा?
त्याचा मटन जाईल बघा.
किती किलो होईल?
किती किलो होईल ते जिवंत तर काय सांगता येते त्याचं.
सध्या किती चालू आहे दादा?
530 30 40 30 40.
530 रुपये. म्हणजे जिवंत ना? जिवंत ना?
हा आणि आहे की
जय मल्हार, वेल गुड.
फिक्स केलाय. येल कोड
घ्या दुकानात घ्या.
हा
आता निम्मे इथंच थांबा, दोन जण चला दुकानात.
हा, बाकी ओके ओके.
बोकड झालेला आहे ऑलरेडी चॉईस.
तर मित्रांनो, फायनली आमचा बोकड चॉईस करून झालेला आहे. बोकडासाठी जवळपास अर्धी गाडी आमचे चॉईस करायला आलेली आहे. 15 किलोचा बोकड घेतला आहे. तर उद्या खूप मजा येणार आहे, कारण बोकडाचा मान देणार आहोत आणि पुन्हा गोंधळ असेल, जागरण असेल. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. चला आता जेवून थोडी एन्जॉय होईल आणि नंतर मग झोपू आणि डायरेक्ट भेटू उद्या. चला, बाय बाय. तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आता चाललोय ते म्हणजे जेजुरी गडावर वरती. सर्व बघू शकता, सुरुवात केलंय चढायला. सकाळचे वाजलेत ते म्हणजे 6:15. आपले चाललेत माणसं पुढं.
या मला
अच्छा बघा, सावका सावका चालले, थांबत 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 हालत डुलत. हा इकडे बघा, दमल्या ना तशीच. सकाळी झाले मेकअप करून. हे बघा, ऐ भानुबाई मंदिर मित्रांनो, बघू शकता. चला प्रवासवरती चालू करू. इकडं माणसं आहेत. बाहेर काय सरळ असल्या कारणाने दंबाला होते खूप. बघा चाललेत. आयो काय दमलीस काय?
येलकोट येलकोट सदानंदाचा.
हेलकोट. मित्रांनो, आता आपण चाललोय म्हणजे कडेपठारला, जुन्या जेजुरीला. नंतर येताना नवीन जेजुरी करू. तर बघा आताशीच दमलं, आता खूप आपल्याला चालायचं आहे. चला, हे म्हणजे नवीन जेजुरीचा गड. आणि आता आपण हे बघा समोर गेट बघू शकता. इकडनं चालणार आहोत ते म्हणजे जुन्या जेजुरीला, कडेपठार. चला बघा समोरच. मित्रांनो बघा, आपल्याला तिकडे त्या लाईटी दिसतात ना, तिकडे जायचं आहे. वरून आलो काय दिसत नाही, अंधार भरपूर आहे कारण सकाळचे 6:30 वाजले आता. बघा अनिल दादा चाललाय पुढं, तो चालत आलेला, वहिनी पण आहेत सोबत. चला बहुतेक मित्रांनो गड चढून झालेला आहे. तर बघा उभे, आणि इकडं वरती जायचं आपल्याला.
तिकडे आहे ती जुनी जेजुरी, नवीन जेजुरी आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता. सूर्यदेव आत्ताच दर्शन देतील थोड्याच वेळात, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. मित्रांनो बघू शकता अद्याप खूप चालायचं आहे. तिथं झेंडा दिसतोय ना, तो बघा समोर, नाही नाही इकडे बघा समोर, तिथं जायचं आपल्याला. आम्ही आलो जो म्हणजे जुन्या रोडमधून. तुम्हाला जर यायचं असेल तर इथे समोर बघू शकता पायऱ्या आहेत, या लाईटी दिसतात त्या. मित्रांनो जसं आपल्याला पाठी तिकडे खालच्या जेजुरीसाठी बानुबाईचं हे लागते, मंदिर लागते, तसं इथं पण लागतोय. समोर बघू शकता बानुबाई. चला एलकोट एलकोट जय मल्हार. तर जाऊ पुढं, इकडं जायचं आपल्याला. तिथे कुठून आले तो? बेडवरनं आलेत. हे बघा यांची ट्रिप आलेली आहे हा जुनी जेजुरी चढासाठी. चला तो झेंडा आधी तिकडे आहे. आणि आता बघू शकता मित्रांनो इथं ती जेजुरी, तसं जसं ती इकडे पायवाट दिसत असेल तिकडनं वरती असं असं इकडं होत आपण बहुतेक रस्ता पूर्ण केलेला आहे. आणि समोर बघू शकता फायनली आलेला आहे जेजुरी.
इकडनं उतरा सोपं वाटलं
आलं खाली एक 15 ते 20 मिनटं राहिलेत. इकडनं आहे बघा जुन्या पायऱ्या, म्हणजे नवीन पायऱ्या, आणि हा जुना रोड, तिथून आपण आलो.
तिकडचा
खूप दमवायला होतोय. हा इथं चाललोय, आपली माणसं पुढे गेलीत बहुतेक,
याला पलीकडे
इथे आहे तिथे.
मस्त मी
चला मस्त वातावरण झालंय समोर बघा, सूर्यदेव आत्ताच दर्शन देतील थोड्याच वेळात.
चल
आणि बहुतेक झाला, तिकडनं टोकावरनं आलेलो, बहुतेक झालेला आहे. सर कुठनं आली ट्रिप? बीडवरनं. किती पोरं आहेत
बोर 65
एवढे वरती, एवढी पोरं सोबत, कारण रिस्कच आहे थोडं आणणं म्हणजे.
अर्धी वर आहेत आमची बरं का.
बघितलं आम्ही
हां अर्धी गेलेली आहेत वरती. आमच्या आम्ही पहिले होतो, लास्ट आलोय, आम्ही पण दमलोय.
आम्ही सगळ्यात पहिले होतो, ते अजून लास्ट आलो.
चला
नाही, ते आमचं पार्किंग इकडे करायची नाईटला तिकडे हॉल केला ना, गाड्या तिकडे लावल्या सगळ्या.
हां किती बघा छोटी छोटी मुलं सर्व आले.
आम्हाला मिळत नाही, गाडी तिकडे आणली असते ना.
हो काय इथं लागली असती मस्त.
आता यायला गाडी पलीकडे उतरायला, आता पलीकडून खाली यायला गाड्या.
नाही या ह्याच्यात. हां हां हे बघा छोटे ते दीदी काय दमले हा <laughs> मग चाललं तेवढं जाम झालं. <laughs> ए दोस्ती हम नहीं छोडेंगे तोडेंगे दम. बघा कशा चालल्यात. फायनली पोचलेलो आहे ते म्हणजे देवस्थान कडेपठार जय मल्हार च्या गेटवर. जवळपास 2-3 तास गेले चढायला. चला मित्रांनो, येळकोट येळकोट जय मल्हार. समोरचा मित्रांनो नजारा बघू शकता, ते मंदिर आहे आणि तिकडे आता माणसांना भेटवतो जाऊन. प्रथमेश आहे, अनिलदा आहे, वहिनी आहेत, क्षितिज आहे आणि बाबू आहे लाडका. आणि इकडे छोटी छोटी पोरं. चला येळकोट येळकोट सोबत आलेले आपल्या. चला आता झेंडा लावायचा आहे.
माझ्या बारके पोरींबरोबर चाललं.
हा बघा आमचा यदू खात चालत आला.
बारके पोरींबरोबर चाललं. आमची झोप झालेली आहे.
ऐ तर मित्रांनो इथला हा झेंडा आहे ना, दरवर्षी हा पेझार गावचा मानाचा झेंडा आहे, तो आपल्या कडेपठारला लागला जातो. तर हा बघा माझ्या समोर आहे, सोबत आहे झेंडा. हा आता लागणार आहे. आता डायरेक्ट पुढल्या वर्षी हा झेंडा पुन्हा डबल लावायला दुसरा नवीन. सगळे चालत आलेले मंडळी आहे.
हा आता आता आला.
येळकोट येळकोट.
सोबत येतात ते कधी कधी.
मित्रांनो बघा झेंडा लावलेला आहे आणि सूर्यदेवाचं दर्शन आत्ताच होत आहे. समोर बघू शकता, मस्त वाटत आहे, एकदम थंडगार हवा. आणि इकडं माणसं चालले. चला रिंका काय वाटतंय? आणि आज आमचा विशेष आहे की आम्ही आज अनुवानी म्हणजे बिना चपलाशी आलेलो आहे एवढे <laughs> वरती. पाय बी फोडून हे बघा डोकं लागलं छोटे मोठे. चला यदू यदू पाय दुखतात काय? पाय दुखतात काय? नाही.
घर का राहू त्यांचा.
जय जय. वरती पण बघा दुकानं आहेत सर्व, म्हणजे खालून काढणार नको, आम्हाला वाटलं नसतील दुकानं पण आहेत. हा बघा पुन्हा मंदिर आणि मस्त असा वारा सुटलाय. हा थंड वारा सुटलाय आणि त्याच्यात गरम पण झाला आम्हाला, कारण एवढा वरती चालत आलोय तर गरम पण झालाय. चला तर दर्शन घेऊ, बघूया मोबाईल अलाउड आहे की नाही ते. तर मित्रांनो फायनली मंदिरात चाललोय आपल्या जुन्या जेजुरीमध्ये. हा बघा, चला येलकोट येलकोट, जय मल्हार. व्हिडिओ थोडी लॉंग होईल कारण आपल्याला नंतरचं पण हे दाखवायचं आहे. जय मल्हार. Okay okay.
मग याला नको नको तरी पण घ्या घ्या टॅगिंग कर.
फोटो फोटो. मित्रांनो फायनल दर्शन झालं. तर मित्रांनो दर्शन खूप चांगलं झालं, म्हणजे एवढे लांब येऊन एकदम पायाशी माथा टेकून खूप चांगलं वाटलं, प्रसन्न झालं. तर मित्रांनो समोरच जेजुरी पर्वती शिवलिंगकारी मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर बघू शकता. ना बघू आपलं दर्शन होतंय बघा दर्शन. आपल्या मंदिराच्या समोरच महादेवाचं मंदिर आहे, पंचलिंगी महादेव मंदिर. चला मंदिरात जातो का बरं. का?
परतीचा प्रवास चालू केलाय. आता जायचं आहे तो नवीन जेजुरी. समोर बघू शकता नवीन जेजुरी, हा बघा नवीन जेजुरी गड दिसत असेल समोर, हा बघा. आणि इकडं जुनी जेजुरी. तर चला सुरुवात केली पुन्हा चालाची. आता नवीन जेजुरीला गेल्यानंतरच तुम्हाला तिकडचं दर्शन देतो. ओके मित्रांनो, कडेपटावरून आपल्या नवीन जेजुरीला पोचलेलो आहे. समोर बघू शकता पाठीमागेचा प्रवेशद्वार, प्रवेशद्वारामध्ये आलेला आहे. हे चपला काढल्या बघ. समोर बघू शकता खंडोबा देवाचं कलश आणि देवाची नगरी भरपूर. आता समोरून गेलो की तुम्हाला दाखवतो. हे बघा भरपूर माणसं. समोरील भाग बघा प्रवेशद्वार. मोबाईल फोटो काढण्यासाठी मनाई आहे, आता काय काढू नाही भेटू शकत. चला आता दर्शन झाल्यानंतर भेटतो आता पुन्हा. फायनल मित्रांनो दर्शन झालेलं आहे. दाखवताना आलं, अलाउड नव्हता कॅमेरा. तर इकडे समोरच्या बाजू दाखवू शकतो तुम्हाला. बघा आज भरपूर गर्दी आहे, जास्त ट्रिपचे लोक आहेत. तर चला इकडे जाऊया आपण. बघा समोरील दर्शन मित्रांनो जेजुरीचा. बघा येलकोट येलकोट जय मल्हार.
सांगणार का 3.5 शक्तीपीठ?
देवीचे सांगा.
सांगा बरं. हा हा, अजून?
त्यांना पीठाची माहिती नाही एवढी गोंधळ्या बा.
बरोबर आहे.
तुमचा पीठाचा अभ्यास आहे का?
आहे.
सांगा पाहू.
पहिला पीठ गव्हाचं.
पहिलं पीठ चपाती खातो का? चपाती खातो का?
काय झालं?
बर, पहिलं पीठ गव्हाचं.
गव्हाचं.
बर.
दुसरं पीठ बाजरीचं.
तर दुसरं पीठ हिवाळ्यात सगळ्यात चांगली भाकर असते बाजरी.
तिसरं पीठ ज्वारीचं.
तिसरं पीठ निरोगी आणि उत्तम भाकर खायला असते ज्वारीचं पीठ.
आहे का नाही? आणि अर्ध शिरा बेसन पीठ.
राहिलेलं त्या खोबऱ्याच्या वाट्याने मोडे करून खायला जाते पाहिजे.
काय झालं?
अरे ते खायचे पीठ झाले.
वय भवानीचे.
मी देवीचे, शांत बसा, देवीचं मूळ 3.5 शक्तीपीठ विचारलं. बघा पहिलं शक्तीपीठ कसं आहे?
बरोबर.
माहूरगड जागा सवा हातपुरी भूमिका, परशुरामाची माता त्या ठाई नांदे रेणुका. आहे का नाही?
रेणुका पहिलं मूळ
नांदेड जिल्ह्यामध्ये पहिलं शक्तीपीठ येतं माहूरगडची रेणुका माता.
रेणुका माता,
दुसरं शक्तीपीठ तुळजापूरची तुकाई भवानी, जी शिवरायांना प्रसन्न झाली, हातामध्ये पिस्तूल दिली.
भवानी माता. पिस्तूल दिले का?
काय दिलं?
भवानी मातेने काय दिलं? तलवार.
म्हणलं पिस्तूल.
तलवार
त्या तलवारीच्या जोरावर हिंदू स्वराज्याची स्थापना केली.
दिली.
म्हणून म्हणतो आपण जय भवानी.
जय शिवाजी.
आहे का नाही? तिसरं शक्तीपीठ करवीर निवासनी कोल्हापूरची महालक्ष्मी.
महालक्ष्मी
आहे का नाही? अंबाबाई. आणि राहिलं अर्ध वहिनीची तुमच्या, मग कोण आहे?
वहिनीची, वहिनी का वणी तो म्हणतो वहिनी, वणीची, वणीची दिंडोरी तूच म्हणला वहिनी.
मग वणीच म्हणलं तुम्ही काय वहिनी नाही का? वणीची सप्तशृंगी. तुझ्या नामाचा देवी लागला छंद, सोडून आले मी भाऊ बंद.
मित्रांनो, मटण झालेलं आहे, हे बघा आणलेलं आहे. बोकड कापून मान दिलेला आहे बघा. सगळं हळद टाकलेली आहे, हळदीचा कापड,
थांब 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 तर थांब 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 जरा पसरवून टाक जरा. टाक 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 टाक.
लसणाचे आणि आल्याची फोडणी, लसूण आणि हिंग. तर मित्रांनो आता आपण खोबरं टाकणार आहोत. बहुतेक झाला शिजलाय, नंतर भेटू आपण. आता काय सध्या दाखवत नाही आपल्याला, मेन व्हिडिओ नंतर काय येईल. तर आता कुठेही नाही, जेवणासाठी आपण मटण केलेलं आहे. हे बघा बहुतेक शिजलेलं आहे. चला मित्रांनो, फायनली आपण मसाला टाकलेला आहे. बघा कसा लाल कलर आलेला आहे. चिकन आणि मटन पूर्ण असं शिजलेलं आहे.